नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी मारुती भैरू कटके, विद्यमान उपसरपंच आता गावचा.
अच्छा, ओके. कसं आहे वातावरण मग गावचं?
वातावरण तर सगळं खेळीमेळीत आहे आता सध्या. अजून फॉर्म भरायची उद्याची शेवटची तारीख आहे, त्याच्यानंतरच क्लिअर होईल सगळं. कुठले कॅन्डिडेट कशा पद्धतीने राहतात ते उद्या क्लिअर होईल सगळं.
इथलं म्हटलं जातं की आतापर्यंत बिनविरोध झालेला आहेत, मग तुमची किती झाली बिनविरोध?
बिनविरोध आहे 25 वर्ष. नाही, आता प्रत्येक पक्षाचं इथं कार्यकर्ता आहेच आहे. बिनविरोध जरी असली तरी खेळीमेळीच्या वातावरणात म्हणजे एखाद्याला समजून सांगून त्याचं थोडं मत परिवर्तन करून तो विषय आम्ही मार्गी लावत असतो बिनविरोधचा. त्याच्यामुळं थोडी काय अडचण तशी काही येणार नाही. आता आमच्या इथं सगळे कॅन्डिडेट आहेत, पंचायत समितीचे सर्व उमेदवार आमच्या बिवरीमधलेच आहेत, तर तसा काही एवढा विषय येणार नाही. खेळीमेळीच्या वातावरणात तुम्ही सकाळ संध्याकाळी येऊन पाहिलं तर तुम्हाला त्याचा अनुभव बी येईल इथं भरपूर.
पण तरी आता भिवरीमधले जर आपण फक्त भिवरीबद्दल बोलायचं झालं तर इथले विद्यमान सत्ताधारी जे काही लोक आहेत, म्हणजे तुमच्या आजूबाजूचे लोक आहेत, त्यांचं काय ठरलं आहे आता, कुणाला मतदान करायचं काय?
नाही, अजून तर आत्ता काय झालं माहिती आहे का, आमच्या इथं राष्ट्रवादीचा कॅन्डिडेट आहे, भाजपचा कॅन्डिडेट आहे पंचायत समितीचे, आणि एक गराड्यामध्ये कॅन्डिडेट आहे. तर आमच्या इथं शिवसेनेचे बी कार्यकर्ते आहेत, भाजपचे बी कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादीचे बी कार्यकर्ते आहेत. असं काय नाही की कुठल्या पक्षाचे इथं कार्यकर्ता नाही, कार्यकर्ते सगळेच आहेत. पण त्याच्यातून आम्ही थोडं विचारविनिमय करून शेवटीच त्यांना सांगावं लागणार आहे, ज्या त्याच्या पद्धतीने शांततेचं जे आहे ते मतदान आपलं करून घ्यायचं, एवढा संदेश आम्ही देणार.
कुणाला करायचं मतदान, म्हणजे शांततेचे मतदान करायचं हे नक्की कुणाला करायचं?
नाही, आता जे जे कार्य आमचे इथे जे ज्या त्या पक्षाचे कार्यकर्ते हे सगळे ठरलेलेच आहेत.
बरं, हां हां.
फक्त काय गावात वादविवाद होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करणार, बाकी दुसरं काही नाही. ज्या कार्यकर्ते जे त्याचं काम करतच असतात आणि ते करणारे बी आहेत त्याच्यामध्ये.
पण सध्याची परिस्थिती बघितली तर इथं अप्पर हँड कुठल्या पक्षाला दिसतोय, कुठल्या कॅन्डिडेटला आपल्याला बघायला मिळतोय? कारण बघायला गेलं तर तीन पक्ष आहेत, सत्तेतील तिन्हीचे तिन्ही पक्ष आहेत, त्यामुळं लढत घासू नये हे तर फिक्स आहे.
तिन्ही पक्ष सत्तेत.
मग तरी आपल्या भागामध्ये, भिवरी भागामध्ये, या सगळ्या पट्ट्यामध्ये अप्पर हँड कुठल्या पक्षाला असू शकतो, कुठल्या उमेदवाराला असू शकतो आणि का?
आत्तापर्यंत इथं शिवसेनेचं पहिले आमचे एक सदस्य होते दत्ता काळे म्हणून, त्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलं होतं आमच्या इथं. तर शिवसेनेला ॲडव्हान्टेज आहे. पण आत्ता त्याच्यामध्ये काय झालं, शिवसेना आणि भाजप पहिल्यापासून युती असल्यामुळं या तालुक्यात भाजपचं तसं वर्चस्व नव्हतं. पण आत्ता संजय जगतापांनी काँग्रेसमधून इकडं प्रवेश केल्यामुळं भाजपचं तसं हे वाढलेलं आहे, थोडं वजन वाढलेलं आहे.
वजन वाढलं.
नाहीतर पूर्वी शिवसेना आणि काँग्रेस असंच वर्चस्व या तालुक्यात असायचं आणि या गावात बी तीच परिस्थिती असायची.
गाव पातळीवरचे प्रश्न काय आहेत? आता तुम्ही गावात काम करताय, स्वतः विद्यमान उपसरपंच आहात, तर कुठल्या अडचणींना तुम्हाला हे करावं लागतं, सामोरं जावं लागतं?
पाणीची आमची मोठी अडचण आहे. तर पाणी आम्ही आत्ता एक 14 कोटीची स्कीम गराडे धरणावरनं बेवरीसाठी मंजूर केलेली आहे. तिचं काम चालू आहे आत्ता, शेवटच्या टप्प्यामध्ये काम आहे तिचं. ते 1-2 महिन्यामध्ये चालू होईल. मग आमच्या वाड्या वस्त्यांना प्रत्येक घरामध्ये नळ कनेक्शन देण्याची आमची पूर्ण म्हणजे ही आहे, मोठी स्कीम आहे एकदम ती. हां.
याच्यामध्ये कुठल्या पक्षाकडनं तुम्हाला चांगल्या पद्धतीने मदत होते, कुठल्या स्थानिक नेत्यां पाठीशी आहेत तुमच्या असं म्हणता येईल?
नाही, आता आमच्या तालुक्याचे आमदार आहेत शिवतारे बापू, त्यांच्यातर्फे बी आम्हाला चांगली मदत होती. आणि पूर्वीचे जे होते, आम्ही काय करतो, गाव मिळून इथं एकत्र येऊन पक्षाचा कुठल्या काय हे असाना, पण आपल्या गावासाठी काय पाहिजे ते आम्ही सगळ्यांच्याकडे जाऊन घेऊन येतो.
बरोबर.
त्याच्यामुळं आमच्या गावातला जी एकोपणा राहतो आणि बाकीच्या गोष्टी आम्ही टाळतो त्या सगळ्या.
आता 7 तारखेचा निकाल तर काय सगळ्यांना माहीत असणारच आहे. मला फक्त तुमच्याकडनं हे जाणून घ्यायचं आहे की भिवरीमध्ये 7 तारखेचा निकाल कसा लागू शकतो?
नाही, आत्ता आत्ता सांगणं तर कठीण आहे, कारण उमेदवार सगळे जोराचे आहेत. त्याच्यामुळं हे 5 तारखेनंतरच कळलं सगळं आता निकाल. हां.
धन्यवाद.
Thank you.